नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमधून आपण पहा पसंती क्रमासाठीचे जे सॉफ्टवेअर आहे ते कशा प्रकारचं असणार आहे, त्याच्यामध्ये पहा कोणकोणती माहिती असणार आहे याच्या संबंधी संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. कारण पहा हे जे सॉफ्टवेअर आहे अशाच प्रकारचं सॉफ्टवेअर जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये वापरलेलं होतं. त्याच्यामुळे पहा या ठिकाणी कशा प्रकारचे टॅब असतील, त्याच्यामध्ये कोणकोणती माहिती असेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून मी देणार आहे. त्याच्यामुळे पहा सॉफ्टवेअर विषयीचा जो कन्सेप्ट आहे तुमचा या ठिकाणी पहा क्लिअर होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा पवित्र पोर्टलवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकंटमधून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी पहा आपल्याला दोन टॅब दिसतील, एक प्रेफरन्स टॅब आणि दुसरा रिपोर्ट टॅब दिसेल. तर प्रेफरन्स टॅबमधून आपल्याला जे प्राधान्यक्रम आहे त्यासंबंधी संपूर्ण टॅब दिसतील आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रेफरन्स त्या ठिकाणी देता येतील. त्याच्यानंतर पहा रिपोर्ट टॅब असणार असा असणार आहे की त्याच्यामध्ये जे आपल्याला जाहिराती वगैरे असतील त्या जाहिराती आपल्याला सर्च करून पाहता येतील आणि आपल्याला जो शेवटचा रिपोर्ट आहे आपला जो अर्ज त्या ठिकाणी सगळे प्रेफरन्स दिल्यानंतरच आपल्याला प्रिंट घ्यायची आहे तर ती प्रिंट आपल्याला त्या ठिकाणी रिपोर्ट टॅबमधून मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा टॅब आहे पहा प्रेफरन्स टॅब. पसंतीक्रम देण्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा टॅब असणार आहे. सर्व जी कामं आहेत प्रेफरन्स आपल्याला या टॅबमधून करायचे आहेत. त्यातील पहिला टॅब असेल पहा generate preference, assign preference, confirm preference, add preference, delete preference आणि चेंज प्रेफरन्स नंबर आणि सातवा असणार आहे पहा प्रेफरन्स लॉक. अशा प्रकारचे पहा हे जे सात उपटॅब असतील आणि त्याच्यामधून पहा वेगवेगळे जी कामं आहेत ते आपल्याला या ठिकाणी करायची आहेत. ती कोणती कामं करायची आहेत तर ते या ठिकाणी आपण पाहूया. तर पहा पहिला टॅब असणार आहे पहा जनरेट प्रेफरन्स आणि जनरेट प्रेफरन्समध्ये पहा या ठिकाणी प्राधान्यक्रमासाठी तुमची जी शैक्षणिक अर्हता असेल तुम्ही या ठिकाणी पहा पवित्र पोर्टलवरती नोंदवलेली व्यावसायिक अर्हता, माध्यम जात संवर्ग, समांतर आरक्षण यानुसार पहा तुम्हाला जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका व ज्या विदाऊट इंटरव्ह्यू संस्था आहे त्यांची या ठिकाणी पहा नावं दिसणार आहेत आणि याची जी एक यादी आहे ती या ठिकाणी पहा जनरेट होणार आहे आणि ती तुम्हाला पी डी एफ प्रिंट काढता येईल. प्रिंट काढल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहे, ज्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि संस्थांचे प्रेफरन्स द्यायचे असतील ते तुम्ही या ठिकाणी पहा कच्चे काढून ठेवायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला लॉग इन केल्यानंतर तुम्ही जे प्रेफरन्स आहेत ते तुम्ही या ठिकाणी नंतर देऊ शकाल. तर यासाठी पहा तुम्हाला कच्चे प्रेफरन्स काढून त्याचा जो अभ्यास करणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे, कारण तुमचा जो एक प्रेफरन्स जरी चुकला तरी तुम्हाला या ठिकाणी पहा नोकरी गमवावी लागणार आहे. त्यामुळे पहा जे कच्चे प्रेफरन्स आहेत ते या ठिकाणी व्यवस्थित द्यायचे आहे, त्यामुळे नंतर जो गोंधळ आहे तो या ठिकाणी पहा कमी होणार आहे. दुसरा टॅब असणार आहे पहा महत्त्वाचा असाइन प्रेफरन्स आणि असाइन प्रेफरन्स म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ज्या तुम्हाला जिल्हा परिषद, महानगरपालिका, शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेप्रमाणे तुम्हाला या लिस्ट मिळाली असेल तर त्याप्रमाणे या ठिकाणी दिसणार आहेत आणि यासमोर अशा प्रकारच्या ब्लँक चौकटी असणार आहेत आणि तुम्हाला जी जिल्हा परिषद महानगरपालिकेचा आधी प्रेफरन्स द्यायचा आहे त्या ठिकाणी पहा तुम्हाला अशी जी टिक आहे तर ते या ठिकाणी पहा करायचे आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ते टिक ॲटोमॅटिक होईल. तर पहा या ठिकाणी तुम्ही ज्या जिल्हा परिषदेला सुरुवाती टिक करणार आहे ती जिल्हा परिषद तुमचा प्रेफरन्समध्ये एक नंबरला दाखवणार आहे. म्हणजे समजा आपण अहमदनगर जिल्हा परिषदला एक प्रेफरन्स दिला, ते सिलेक्ट केले तर ही एक नंबरला दिसेल. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी समजा जर दुसरा प्रेफरन्स मला औरंगाबाद महानगरपालिका द्यायचा असेल तर औरंगाबाद महानगरपालिका दोन नंबरला दिसणार आहे, श्रीरामपूर नगरपालिका तीन नंबरला दिसेल. त्याच्यानंतर पहा औरंगाबाद जिल्हा परिषद चार नंबरला. अशा प्रकारचे प्रेफरन्स तुम्ही जसं सिलेक्ट कराल त्याप्रमाणे जे प्रेफरन्स असतील ते ठिकाणी सिलेक्ट होतील. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी जर तुम्हाला प्रेफरन्स सोडायचा असेल तर तो तसाच ब्लँक सोडायचा. समजा बीड जिल्हा परिषदला तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा नसेल तर तुम्ही त्या ब्लँक सोडायचा आहे, त्यामुळे तुमची ती जिल्हा परिषद सिलेक्ट होणार नाही. तर पहा या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स देताना एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही जे प्रेफरन्स आहे ते शक्यतो सगळे द्यायचे आहेत, कारण तुमचं सिलेक्शन होत असताना तुमचं जे प्रेफरन्स असतील त्याप्रमाणे आणि त्या जिल्ह्यामध्ये जे मेरिट लागेल त्या मेरिटप्रमाणे तुम्हाला ते जिल्हा परिषद मिळणार आहे. समजा तुम्ही पहा काही जिल्हा परिषदा त्या ठिकाणी पसंतीक्रम देण्याच्या सोडल्या आणि पहा जर तुमचे मार्क आहेत तर त्यापेक्षा तुम्ही ज्या निवडलेल्या जिल्हा परिषद आहे त्याच्यामध्ये मेरिट जास्त लागलं तर तुमचा त्या ठिकाणी पहा नंबर लागणार नाही. परंतु ज्या जिल्हा परिषद तुम्ही सोडलेलं आहे त्याच्यामध्ये तुमच्यापेक्षा कमी मार्कचं जे मेरिट आहे ते लागलं तर तुमच्यापेक्षा कमी मार्कांची मुलांचं त्या ठिकाणी पहा सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे पहा पसंतीक्रम देत असताना सर्व जिल्हा परिषदांचे जे पसंतीक्रम आहे ते या ठिकाणी पहा देण्याचा प्रयत्न करायचा आहे. असाइन प्रेफरन्स केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तिसरा टॅब मिळणार आहे कन्फर्म प्रेफरन्स. या टॅबवरती तुम्हाला जायचं आहे आणि याच्या ठिकाणी पहा तुम्हाला जे ऑप्शन आहेत पहा दिलेले वरती तर ते ऑप्शन या ठिकाणी पहा क्रमवार दिसतील. म्हणजे तुम्ही एक नंबरला जो सिलेक्ट केला, दोन नंबरला जो सिलेक्ट केला तर ते या ठिकाणी पहा कन कन्फर्म लिस्ट म्हणजे जी क्रमवार यादी आहे या ठिकाणी पहा दिसणार आहे. पहा पुणे जिल्हा परिषद, अहमदनगर जिल्हा परिषद, पहा तुम्ही पुन्हा जिल्हा परिषद एक नंबरला सिलेक्ट केले, अहमदनगर झेडपी दोन नंबर. तर अशा प्रकारे पहा या ठिकाणी तुम्हाला संस्था, महानगरपालिका, जिल्हा परिषद जी यादी आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्रमवार दिसणार आहे. त्याच्यानंतर पहा चौथा ऑप्शन असणार आहे ॲड प्रेफरन्स. तर ॲड प्रेफरन्स हा जो टॅब आहे याच्यामध्ये तुम्हाला समजा तुम्ही वरती फक्त एक सात ते आठ जिल्हा परिषद सिलेक्ट केल्या, त्याच्यानंतर तुम्हाला अजून काही प्रेफरन्स द्यायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही ॲड प्रेफरन्स या टॅबवरती जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही अजून जे ऑप्शन आहेत जिल्हा परिषद, महानगरपालिका तुम्ही या ठिकाणी पहा ॲड करू शकता. तर यासाठी तुम्हाला जी पहिली प्रोसेस असणार आहे असाइन प्रेफरन्सची त्याप्रमाणे टिक करायचं आहे. तुम्हाला जी प्रेफरन्स आधी द्यायचा आहे या ठिकाणी तुम्हाला टिक करून तो तुम्ही आधी घेऊ शकता. पहा या ठिकाणी आपण जे ब्लँक सोडलेले ऑप्शन आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. तर पहा या ठिकाणी पाचवा टॅब असणार आहे पहा डिलीट प्रेफरन्स टॅब. म्हणजे जर तुम्ही वर काही ऑप्शन दिले असतील, जिल्हा परिषद सिलेक्ट केले असतील आणि तुम्हाला त्याच्यामधील काही संस्था किंवा जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका नको असतील तर तुम्ही या ठिकाणी पहा ते ऑप्शन डिलीट करू शकता. तर या ठिकाणी पहा तुम्हाला जो ऑप्शन नको असेल तर त्याच्यावर तुम्ही टिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर समोर तुम्हाला या ठिकाणी पहा डिलीट असा जो ऑप्शन आहे तो हायलाईट होईल. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हा जो ऑप्शन आहे तो पूर्ण या ठिकाणी पहा निघून जाणार आहे. पहा अशा प्रकारे तुम्हाला जे नको असतील ते तुम्ही या ठिकाणी डिलीट करू शकता. तर अशा प्रकारे डिलीट या टॅबचा या ठिकाणी पहा उपयोग करायचा आहे. त्याच्यानंतर पहा सहावा जो प्रेफरन्स टॅब आहे तो असणार आहे पहा चेंज प्रेफरन्स नंबर. म्हणजे या ठिकाणी पहा तुम्ही सगळे जे प्रेफरन्स आहे ते दिले, परंतु त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की आता आपला जे प्रेफरन्स आहे ते खाली करायचे आहे. म्हणजे एक नंबरचा प्रेफरन्स आहे तो आपल्याला तीन नंबरला द्यायचा आहे, तीन नंबरचा समजा चार नंबरला द्यायचा आहे. असं जर तुम्हाला या ठिकाणी पहा वाटलं तर या ठिकाणी तुम्ही जे प्रेफरन्स आहे ते तुम्ही चेंज करू शकता. म्हणजे पहा या ठिकाणी जर समजा पुणे जिल्हा परिषद आहे तर तुम्हाला तीन नंबरला घ्यायचे आहे, रयत शिक्षण संस्थावरती घ्यायची आहे, तर या ठिकाणी पहा एक एकावरती त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा या ठिकाणी आर एन जी ऑप्शन अशा प्रकारचे ऑप्शन येणार आहे. एक डाऊन ॲरो येईल, तर डाऊन ॲरोवरती क्लिक केल्यानंतर पहा या ठिकाणी तो ऑप्शन आहे तो खाली येत जाईल आणि या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही तो सोडायचा आहे. त्याच्यानंतर पहा रयत शिक्षण संस्था तुम्हाला वरती घ्यायचा आहे, त्याच्यावरती पहा क्लिक करायचा आहे. या ठिकाणी पहा अपवर्ड ॲरो येईल, तर या ठिकाणी पहा तुम्ही याच्यावरती क्लिक केल्यानंतर हा जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी वरती जाऊन तुमचा एक नंबरला या ठिकाणी येणार आहे. म्हणजे पहा अशा प्रकारे तुम्ही रिअरेंजसुद्धा या ठिकाणी करू शकता. पहा हा सुद्धा टॅब एक तुम्हाला महत्त्वाचा असणार आहे, कारण तुम्हाला जर काही शंभर टक्के तुम्हाला असे प्रॉब्लेम होतच असतात, सुरुवातीला आपण जे प्रेफरन्स आहे तर ते वेगळे देत असतो आणि त्याच्यानंतर आपल्याला वाटतं की ते प्रेफरन्समध्ये काहीतरी आपल्याला बदल करावा. त्याच्यामुळे पहा जे कच्चे प्रेफरन्स आहे ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण या ठिकाणी पहा जे पोर्टल आहे ते त्यावेळेस कसं चालणार आहे तर त्यावेळेस निश्चित होणार आहे. परंतु या ठिकाणी तुमचे जे प्रेफरन्स आहे ते क्लिअर असतील कच्चे तर तुम्हाला तो प्रॉब्लेम होणार नाही, कारण शंभर टक्के या ठिकाणी पहा जे सर्व्हर आहे त्याच्यावरती नक्की लोड येत असतो आणि त्यावेळेस तुम्हाला त्रास आहे तो शंभर टक्के होत असतो. त्याच्यामुळे जे प्रेफरन्स आहे ते कच्चेच आधी तयार ठेवा, त्याच्यामुळे तुम्हाला प्रेफरन्स डिलीट किंवा ॲड करण्याची किंवा चेंज प्रेफरन्स नंबर करण्याची गरज कोणतीही पडणार नाही. तर पहा त्याच्यानंतर पहा सातवा जो प्रेफरन्स असणार आहे प्रेफरन्स लॉक टॅब, हा महत्त्वाचा टॅब आहे पहा सगळ्यात शेवटचा. तर पहा तुम्ही कन्फर्म करायचं आहे की वरील जे तुम्ही यादी या ठिकाणी पहा ऑप्शन सिलेक्ट केले आहे ती शंभर टक्के तुमची बरोबर आहे आणि तुम्हाला तीच कायम ठेवायची आहे, ती परमनंट ठेवायची आहे. पहा या ठिकाणी प्रेफरन्स एकदा लॉक केला की तुम्हाला त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचे प्रेफरन्स नंबर किंवा त्याच्यामुळे ॲड करायचे असतील, डिलीट करायचे असतील तर या ठिकाणी करता येणार नाही. त्यामुळे पहा प्रेफरन्स लॉक करण्याच्या आधी तुम्ही सर्व विचार या ठिकाणी पहा करायचा आहे. तर पहा प्रेफरन्स लॉक करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही तुमची जी यादी आहे ती या ठिकाणी पहा तुम्हाला दिसणार आहे की तुमची कोणकोणती जिल्हा परिषद महानगरपालिका तुमच्या या ठिकाणी पहा असणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा एक मोबाईल नंबर वगैरे तुमचा त्या ठिकाणी पहा तुम्ही रजिस्ट्रेशन करताना ॲड केलेला आहे, तर ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर पहा तुम्ही प्रेफरन्स लॉक याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी फिल करायचा आहे आणि शेवटी व्हेरीफाय किंवा लॉक असं म्हटल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती एक मेसेज येईल की तुमचे जे प्रेफरन्स आहे ते सक्सेसफुल या ठिकाणी पहा ॲड झालेले आहेत.
तुमचे ऑप्शन प्रेफरन्स या ठिकाणी पहा सक्सेसफुली क्रिएट झालेले आहेत. त्याच्यानंतर पहा तुम्ही जे प्रेफरन्स असतील प्रेफरन्स त्याच्याप्रमाणे तुमचा जो ऑप्शन फॉर्म आहे या ठिकाणी तुम्ही त्याची जी रिपोर्ट टॅबमधून जी प्रिंट आहे ती काढू शकता. त्याच्यानंतर पहा जो दुसरा टॅब आहे तो रिपोर्ट टॅब. तर रिपोर्ट टॅबमध्ये पहा सुरुवातीला पहिला टॅब असेल पहा ॲडव्हर्टाइजमेंट, याच्यामध्ये तुम्ही जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, त्याचप्रमाणे पहा संस्था म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू, विथ इंटरव्ह्यू यांची जी जाहिराती आहेत तर त्या तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्ही या ठिकाणी पहा या टॅबवरती जाऊन जाऊन तुम्ही या ठिकाणी पहा पाहू शकता. या ठिकाणी पहा दुसरा ऑप्शन असणार आहे पहा view and print preference form, म्हणजे पहा या ठिकाणी तुमची जे प्रेफरन्स तुम्ही या ठिकाणी पहा दिलेले असतील तर ते प्रेफरन्स फॉर्म तुम्हाला पाहायचे असतील तर या ठिकाणी पहा व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची एक पी डी एफ तयार होईल आणि तुम्हाला ती पी डी एफ डाउनलोड करायची असेल किंवा प्रिंट करायची असेल तर प्रिंट प्रेफरन्सवरती क्लिक केल्यानंतर तुमची पी डी एफ ती मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही ती प्रिंट काढून तुमच्या जवळ जतन करून ठेवू शकता. तर पहा अशा प्रकारे हे जे प्रेफरन्स आहे तर त्याचप्रमाणे पहा तुमची प्रिंट रिपोर्ट टॅबचा जो उपयोग आहे तो या ठिकाणी पहा करून तुम्ही योग्य प्रकारे जे प्रेफरन्स आहे ते द्यायचे आहेत. आणि पहा पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला तर सुरुवातीला जो प्रेफरन्स असणार आहे याच्यामध्ये पहा महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि विदाऊट इंटरव्ह्यू या ज्या संस्था आहेत यांचा जो प्रेफरन्स आहे तुम्हाला एकत्र द्यावा लागणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला विथ इंटरव्ह्यू असे जे संस्था असतील त्या संस्थांचे प्रेफरन्स तुम्हाला स्वतंत्र द्यावे लागणार आहेत आणि जे मेरिट आहे तर ते विथ इंटरव्ह्यूचं जे वेगळं लागणार आहे. आणि त्या ठिकाणी पहा जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि विदाऊट इंटरव्ह्यू यांचे जे मेरिट आहे ते या ठिकाणी पहा वेगळं लागणार आहे. त्याचप्रमाणे पहा या ठिकाणी तुम्हाला अजून एक मी गोष्ट सांगू इच्छितो की या ठिकाणी पहा तुम्ही अनुदानित, विना अनुदानित अशा ज्या संस्था आहेत त्यांचे पसंतीक्रम या ठिकाणी विचार करून द्यायचे आहेत. तर पहा अशा प्रकारे तुम्हाला जे पसंतीक्रम आहे ते प्रेफरन्स आहे ते या ठिकाणी तुम्हाला त्या पोर्टलवरती नोंदवायचे आहेत आणि त्यांची जे टॅब आहे तर त्यांची आपण या ठिकाणी पहा थोडीशी जी माहिती आहे तर ते आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल आणि निश्चितच तुम्हाला समजलं असेल की जे आपलं पसंतीक्रम आहे ते कसे द्यायचे आहेत. तर पहा हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.